हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण एकदम मस्त मजेत आहोत. अवयू पण एकदम मस्त मजेत आहे, कारण त्याची मस्त अशी झोप झाली आहे. रात्री अजिबात झोपत नाही, म्हणजे 5-5 मिनिटांनी उठवतो तो मला फीडसाठी. आणि दुपारी मस्त त्याची झोप घेतो, 3 ते 4 तास तो खूप छान त्याची झोप घेतो. आणि आता तो जस्ट उठलाय. आज मॉर्निंगला खूप हेवी नाश्ता झालाय, इडली आम्ही सगळ्यांनी खाल्ली होती, म्हणून आता सगळ्यांचा प्लॅन होता फक्त वरण भात खायचं, म्हणजे फोडणीचं वरण आणि भात. आता तेच पटकन फोडणी देते वरणाला आणि त्यानंतर भात तर ऑलरेडी रेडी आहे. त्यानंतर प्रीतम आणि अवयू मस्त जेवण करतील आणि त्याचबरोबर मी आज सुरू करते आहे फराळ करायला. उद्या दिवाळी आहे आणि मला आज 2 ते 3 फराळाच्या वस्तू 100% बनवून घ्यायच्याच आहेत. चला तर तुमच्याशी पण एकदम क्विक क्विकमध्ये रेसिपी शेअर करते आणि आपण फराळ बनवायला स्टार्ट करूया. यात आम्ही आता चकलीचं पीठ, चकलीची भाजणी माझ्याकडे ऑलरेडी रेडी होती. त्यात मी फक्त बेसिक आपले मसाले असतात, तिखट, मीठ, हळद पावडर आणि थोडंसं यामध्ये ओवा घातला आहे. त्यात तुम्ही लाल तीळ पण घालू शकता, पण ते माझ्याकडे आता अवेलेबल नाही आहे. आणि त्याचबरोबर यात मी घातलं आहे छान असं कडकडीत गरम झालेलं तेल. आजीने छान मला असं मिक्स करून दिलं, त्यानंतर तिने मला छान भिजवूनसुद्धा दिलं आणि मन अगदी समाधान होतं जेव्हा आपण काही वस्तू बनवतो आणि ते एकदम परफेक्ट बनल्या जाते. मला ना प्रॉपर अशी चकली बनवता येत नाही, कारण मी जेव्हा गोल फिरवतो ना तेव्हा ते व्यवस्थित जमत नाही, त्यामुळे मी अशा प्रकारेच नेहमी चकल्या बनवत असते. चला तर मी तुम्हाला सांगते की माझ्या चकल्या कशा झाल्या होत्या. ॲक्च्युली ते खूप मस्त असे क्रिस्पी झाल्या होत्या, पण मला असं वाटलं ना त्यात थोडं तेलाचं प्रमाण जास्ती झालं आहे, त्यामुळे ते अगदी खुसखुशीत, थोडे जास्तीच खुसखुशीत झाले होते, म्हणजे तोडण्याच्या पूर्वीच ते तुटल्या जात होते. पण तरीसुद्धा ना चकल्या खूप मस्त झाल्या होत्या. त्यानंतर ना मी नेहमी चकल्या मीडियम फ्लेमवरच तळत असते, कधीच मी हाय किंवा एकदम लो करत नाही. लो केलं तर तुम्हाला कितीतरी वेळ लागेल आणि हाय केलं तर ते अगदी म्हणजे जळून जातील आणि आतूनसुद्धा ना ते असं प्रॉपर असे नाही होणार, म्हणजे आतूनसुद्धा ते थोडे कच्चे राहतील. त्यामुळे मी असे छान सगळे माझे जे चकल्या आहेत ते तळून घेतल्या. आता प्रीतमचं असं झालं होतं की अगं झालं आहे गरम गरम दे ना खायला. म्हटलं ठीक आहे तुला देते. पहिला घाणा तर मी वेगळा काढून ठेवला, त्यानंतर दुसऱ्या घाण्यात ना मी देवाला नैवेद्य दाखवून दिलं, कारण उद्याची दिवाळी आहे आणि मला ते डायरेक्ट द्यायला बरोबर नव्हतं वाटत, पण आता म्हटलं चल हा मागतोय तर देऊनच देते, म्हणून देवाला नैवेद्य दाखवलं आणि त्यानंतर मी माझ्या नवऱ्याला दिलं, म्हणजे प्रीतमला दिलं आणि त्यांनी खूप मनापासून एन्जॉय केलं. चकल्या, शेव आणि त्याचबरोबर शंकरपाळी ह्या सगळ्या गोष्टी आमच्याकडे सगळ्यांनाच खूप आवडतात. त्या नेहमी आईकडे जेव्हा कधी फराळा होतो, दिवाळीचा असू द्या किंवा अधूनमधून सुद्धा, तर नेहमी प्रीतमचं असतं की झालं ना तर मला गरम गरमच दे. आणि तो पहिल्या दुसऱ्या दिवशी जेवढं खाईल तेवढंच तो खातो, त्यानंतर तो मागत पण नाही आणि कोणी दिलं तर खात पण नाही, कारण तो बोर होऊन जातो. आता मी इथे थोडंसं माझं बोलणं रेकॉर्ड केलं होतं, पण आमची TV पण सुरू होती, त्यात गाणे सुरू होते, त्यामुळे मग मी म्हटलं की नको टाकायला, कारण आपल्याला कॉपीरायटिंगचा इश्यू होऊ शकतो. त्यानंतर बघा आता ना म्हणजे पहिल्या दोन याच्यात थोडे तुटले होते, पण त्यानंतरचे बाकीच्या चकल्या माझ्या खूप छान झाल्या होत्या. आता माझ्या चकल्या झाल्या, त्याचबरोबर माझ्या मम्मीचा फोन कॉलसुद्धा सुरू होता. म्हटलं चला एका एका कामाबरोबर आईशी बोलणं पण होऊन जातं आणि ते काम पण ना थोडं फास्ट फास्ट व्हायला लागतं. तुम्हाला तिथे दिसत असेल माझ्या चकल्या अगदी छान मस्त तळून झाल्या होत्या. आता त्यानंतर ना शेव करायची वेळ होती. I don't know की माझे शेव असे का पडत होते, पण ते टेस्टला अप्रतिम होते. ट्रस्ट मी, खूपच मस्त होते. मी नेहमी गाळूनच करत असते. यापूर्वीसुद्धा एकदा माझे शेव काही जमले नव्हते व्यवस्थित, म्हणून मी म्हटलं यावेळेस व्यवस्थित गाळून घेते. आणि त्याचबरोबर ना जे मी स्पायसेस टाकले होते, तिखट, मीठ, हळद, धनिया पावडर, हे सगळंसुद्धा मी गाळून घेतलं होतं की ते व्यवस्थित पडावं. तरीसुद्धा इथे यावेळेससुद्धा प्रॉब्लेम झाला. पण ना टेस्टला खूप छान झाले होते, पण प्रॉपर असा घाणा तो निघत नव्हता. जसा असा भरलेला घाणा निघतो ना तसा तो नव्हता निघत, पण टेस्टला खूप छान झाले होते. म्हणून सगळे छान असे तळून घेतले. आता यामध्ये प्रीतमचं पोट ऑलरेडी भरलं होतं, त्यामुळे म्हणून त्यांनी मला काही शेव नाही मागितलं, पण तरीसुद्धा मी एक घाणा वेगळा काढून ठेवला. मी म्हटलं जेवताना किंवा मध्येच त्याची इच्छा झाली तर तो मागू शकतो. आता ते पण छान असे पॅक करून ठेवले, कारण ते नरम नको पडायला. त्यानंतर शंकरपाळे करायला घेतले. शंकरपाळे मी गोडच करते मोस्ट ऑफ टाईम, म्हणजे आधी खारट करायचे, पण त्याबरोबर मला असं वाटलं की चकली आणि आपली जे शेव आहे ते ऑलरेडी खारट आहे, तर चला यावेळेस गोड करून बघूया. आधी मी शंकरपाळे गोलमध्ये करायचा प्रयत्न केला, पण ते फुगत होते आणि मला ते बरोबर नाही वाटलं, म्हणून मग मी स्क्वेअर शेपमध्येच बनवून घेतले. ते सुद्धा खूप छान असे कुरकुरीत झाले होते. दिवाळीचा आदला दिवस होता आणि असं वाटतं ना की लक्ष्मी येणार असते घरात, म्हणून घर अगदी क्लीन असावं. मग एकाकडे मी भाजी मांडून घेतली होती. म्हटलं भाजी शिजेपर्यंत मी जे माझं गॅस ओटा आहे तो व्यवस्थित क्लीन करून घेते, कारण गॅस ओटा क्लीन नसला ना तर माझं मनच कुठे लागत नाही. आधी ना मला लग्नाआधी ही सवय नव्हती, मी तसंच सोडून द्यायची. पण त्यानंतर काही दिवस मी माझ्या एका कझन सिस्टरबरोबर राहिली, पुण्यातच राहिलो आम्ही, जिचं नाव कोमल आहे. तिने मला सांगितलं की नाही, आपला जो ओटा आहे ना तो नेहमी क्लीन पाहिजे. त्याच्याने 2 ते 3 गोष्टी होतात. पहिली गोष्ट म्हणजे जी छोटे छोटे कॉक्रोचेस आहेत ते होत नाही, आणि दुसरी गोष्ट म्हणजे घर जेव्हा क्लीन असतं ना तर आपलं जे दारिद्र्यपण आहे ते सुद्धा घरात राहत नाही. म्हणून मी खूपदा ट्राय करते की आपला जो गॅस ओटा आहे तो नेहमीच क्लीन असावा. आणि मी आता जसं तळायचा वस्तू आज मी केल्या होत्या, म्हणून मी म्हटलं गॅस व्यवस्थित अशी घासून पण घेते, कारण थोडं कुठे ना कुठे ते तेलाचा तडका इकडे तिकडे, तडका तर नाही म्हणता येणार, तेलाचं जे छिटे असतात ते इकडे तिकडे उडतात आणि मग ते थोडं चिकट पण वाटतं. म्हणून मी प्रॉपर असं छान घासून घेतलं होतं. खूपदा विचार करते की सगळं उचलून छान असं घासून घेईल जे आपलं तार असते त्याने, पण ते शक्यच होत नाही, कारण मी तिथे तिथल्या वस्तू थोड्याच खाली ठेवल्या होत्या आणि अवयूने ते सगळं सांडवून दिलं.
आणि जर मी हे सगळंच खाली ठेवलं तर तुम्ही विचार करा अव्यू काय माझं हालं करतील. म्हणजे जेवढा वेळ मला ते साफ करायला लागणार नाही तेवढा वेळ, त्याच्यापेक्षा डबल ट्रिपल वेळ मला ते खालचं सगळं उचलायला लागेल. आणि आजूबाजूला म्हणजे आमच्याकडे डायनिंग टेबल किंवा असा कोणताच मोठा टेबल पण नाही आहे जिथे मी सगळ्या वस्तू ठेवू शकेल, जिथे त्याचा हात पुरत नाही, असं पण काहीच नव्हतं. म्हणून मी म्हटलं जाऊ द्या, जेवढं पॉसिबल आहे तेवढंच करते. आणि त्याचबरोबर ना माझा लवकरच एक असा व्हिडिओ येणार आहे जिथे मी माझी ही जी छोटीशी रॅक आहे त्याला व्यवस्थित असं अरेंज केलं आहे. त्याचबरोबर तिथे आणखी 2 ते 3 गोष्टी ॲड केल्या आहेत, म्हणजे यातल्या वस्तू काढून ॲड केल्या आहे, कारण तिथे अजिबात आता जागा नाही आहे. आणि त्याचबरोबर मस्त असं छान क्लीन करून घेतलं होतं सगळं. आणि खालचं जे सांडलेलं होतं ते सुद्धा मला क्लीन करून घ्यायचं होतं, ते सुद्धा क्लीन करून घेतलं होतं. तसं तर मी फराळ एकदम बेसिक बेसिक आणि सिम्पलच बनवलं होतं, पण तरीसुद्धा भरपूर दमली होती. म्हणून प्रीतमला आज माझी दया आली आणि तो बोलला की दे मीच तुला थोडी मदत करते. आणि त्याने घरची जेवढी झाडू मारायची होती सगळी ती मारून दिली. त्यानंतर ऑलरेडी उशीर झाला होता, म्हटलं चला आजसुद्धा आपली एकदम बेसिकच रांगोळी काढूया. तर बेसिकमध्ये तुम्हाला माहिती आहे जसं की माझ्याकडे छापे आहेत, तर मी तेच छाप्याचीच रांगोळी काढते, खाली कलर टाकते, त्यानंतर छापे करते आणि मग सिम्पल अशी रांगोळी काढते. कशी झाली होती पुढे दाखवतेच. त्यानंतर छान मी नटली होती, त्याचबरोबर अव्यूला सुद्धा छान छान रेडी केलं होतं. ही साडी ना माझ्या लग्नाची आहे, जी हळदीला साडी दिल्या जाते सासरहून, तिथलीच ही साडी आहे. मला खूप आवडते ही साडी आणि याचा ब्लाऊजसुद्धा आधी परफेक्ट व्हायचा, पण आता भरपूर लूज होतो. त्यावरून कळतं की माझं थोडं वेट लॉस झालं आहे. पण जेव्हा मी वेट चेक करायला जाते ना तेव्हा ते तेवढंच येतं, पण तरीसुद्धा फील होतं आहे हलकं हलकं काहीतरी वेट लॉस झाल्यासारखं वाटतंय, बघूया. त्यानंतर छान नटली होती, म्हटलं चला आता दिवे लावायची वेळ आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला रांगोळीसुद्धा दाखवायची होती. सगळी दिवे लावून घेतले. सगळ्यात पहिला दिवा देवाजवळ लावला, देवाजवळ छान अशी प्रार्थना म्हटली. अव्यूला सुद्धा ही प्रार्थना शिकवायचा खूपदा प्रयत्न करते, पण त्याला एवढं काही जमत नाही, पण तो ऐकण्यात खूप इंटरेस्टेड असतो. जेव्हा कधी मी देवाची पूजा करते ना, माझ्या बाजूलाच उभा असतो, ऐकत असतो मी काय करते सगळं बघत असतो. सगळ्या गोष्टी ज्या आहे ते अव्यू नोटीस करतो आणि मला वाटते सगळंच बाळ असे करत असेल. जेव्हा मी पूजा करते ना तेव्हा तो कोणत्याच वस्तू फेकफाक करत नाही, तो खूप छान बघतो, एन्जॉय करतो आणि ऑब्झर्व करतो. त्यानंतर देवाजवळ दिवा लावला सगळ्यात आधी. त्यानंतर माझी जी मेन डोर आहे तिथे 2 दिवे लावले आणि त्याचबरोबर माझ्या रांगोळीजवळ सुद्धा दिवा लावला. रांगोळीला जेवढे दिवे लावले तेवढे कमीच वाटतात, असं वाटते आपली रांगोळी खूप छान दिसावी आणि सगळ्यांनाच असं वाटत असेल. तसं तर खूप लोकांना भरपूर वेळ देऊन रांगोळी काढतात, पण खरंच माझ्याकडे एवढं शक्य होत नाही वेळ देणं, म्हणून मी सिम्पलच आपली अशी रांगोळी काढत असते. दिवाळीत घरभर दिवे लावणं मला वाटते सगळ्यांनाच आवडत असेल, तसंच मलासुद्धा खूप आवडतं. असं वाटतं कुठे कुठे दिवे लावू, पण यावेळेस ना खूप असं केअरफुली दिवे लावावं लागत होते, म्हणजे आणि कुठे लावले तिथे सुद्धा लक्ष द्यावं लागत होतं, कारण अवयव होता आणि तो थोडा हायपर ॲक्टिव्ह आहे, त्यामुळे खूप लक्ष द्यावं लागतं. आणि त्याचबरोबर मी सुद्धा साडी घातली होती, तर मला ही पण भीती होती की आपण दिवे तर लावले आहे, पण बघा आपली साडी आहे बा, म्हणजे थोडंसं सांभाळूनच. आणि म्हणून मी असं खूप कमी दिवे लावले यावेळेस, नाहीतर जेव्हा मी यापूर्वी मी जेवढी पण दिवाळी केली आहे, म्हणजे लग्नानंतर 3 ते 4 दिवाळी, 3 दिवाळी माझी झाली आहे, तेव्हा आम्ही नागपूरलाच होतो आणि तिथे सुद्धा मी भरपूर दिवे लावायची, पण तिथे वॉल कंपाऊंड मोठा असल्यामुळे दिवे वर राहायचे आणि एवढी काही भीती वाटत नव्हती. आणि अवयूसुद्धा तेव्हा थोडा शांतच होता.
चला असो. त्यानंतर दिवे आपल्या मेन डोरला तर लागलेच होते. त्याचबरोबर मी म्हटलं चला आता तुळशीजवळ पण लावूया. इतक्यात ना एक खूप चांगली गोष्ट माझ्याबरोबर होत आहे. मी नॉर्मली जेव्हा कधी दिवा दिवा तुळशीजवळ लावते ना, तो खूपदा विझून जायचा. पण यावेळेस दिवाळीत मी जेवढे पण दिवस तुळशीजवळ दिवे लावले ना, ते खूप छान टिकले. म्हणजे प्रॉपर तेल संपेपर्यंत दिवा लागून राहायचा. त्याचबरोबर खालीसुद्धा एक दोन दिवे लावले. बघा, दिवाळीचा एक दिवसच राहिला आहे तरीसुद्धा आमच्याकडली इकडली अजूनही सिरीज लागली नाही. म्हणजे तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये किंवा मागच्या ब्लॉगमध्ये इथे सिरीज जरी दिसत असेल, ती आम्ही दिवाळीच्या दिवशी लावली होती. आळस म्हणून नाही, पण शक्यच होत नव्हतं. कधीतरी अवयू पुढे मागे राहायचा, कधीतरी प्रीतमचं ऑफिस राहायचं किंवा कधीतरी माझंच शक्य होत नव्हतं. त्यामुळे म्हटलं चला काही हरकत नाही, दिवाळीच्या दिवशीपर्यंत आम्ही म्हणजे प्रयत्न करत राहिलो आणि दिवाळीच्या दिवशी शेवटी ती सिरीज तिथे लागली आणि त्यानंतर घर अगदी सुंदर दिसायला लागलं होतं. म्हटलं ड्राय बाल्कनीमध्ये मी नेहमीच 3 ते 4 दिवे लावते. म्हटलं बाकी ठिकाणी कुठे लावणं शक्य होत नाही, पण इथे नक्कीच आपण 4 ते 5 दिवे लावू. माझा हा लुक कसा वाटतोय ते सुद्धा मला नक्की सांगा.